का झालं होती झाले आहेत किती लीड आहे आणि आपल्याला काय वाटत सोलापूर शहर उत्तर मधल्या सगळ्या मतदार बंधूंना मी खरं आभार मानतो त्याच्यात आज भारतीय जनता पक्ष व युती मधले महायुतीचे सगळ्या पार्टीच्या कार्यकर्त्यांचाही आभार मानतो ही निवडणूक खरं तर पार्टीच्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ओढून नेलं आणि आज जो चौथ्या तेराव्या फेरी वीस हजारपर्यंत लीड मिळवते मला असं वाटतं की आपल्याला चाळीसच्या पुढे लीड जाण्याची शक्यता आहे आणि एक प्रकारचं चांगलं आज आपल्या शहर उत्तरमधल्या लोकांनी दाखवून दिलं की आपल्या इथं सोलापूर शहरामध्ये पुन्हा एकदम भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा अबाधित ठेवण्यामध्ये आपण सगळ्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्या सगळ्या नेत्यांनी यश प्राप्त केलं त्या शहर उत्तरच्या या विशेष सांगायचं म्हटलं तर माझ्या विरुद्ध असलेला उमेदवार घरोघरी जाऊन यंत्रतंत्र वाटून घेऊन करून मतं मिळवण्याचा प्रयत्न केले मी त्यांना सांगू इच्छितो होते की गोवाबाजी करून मतं मिळू शकत नाहीत लोकांमध्ये मिसावं लागत आहे आणि सातत्यानं म्हणलंय की लग्नाला असू दे मैत्रीला असू दे किंवा लहान सहान कार्यक्रमाला आमदार जात आहेत आमदारनी विकासाचं काम करायचं असतं पण मी तुम्हाला सांगू इच्छितो शहर शहर उत्तरमधनं मला पाचव्यांदा लोकांनी पसंती करत आहेत त्याचा अर्थ की लोकांचं माझ्या विकास कामाला पसंती केली आणि केवळ विकास काम नाही तर त्यांच्या सोबत असलेल्या ज्या काही आपल्या सगळ्यांचं आत्मीयता आहे ते माझ्याबरोबर ठेवलं त्यांचा आशीर्वाद त्यांचा सहकार माझ्याबरोबर याबद्दल त्यांचं खरंच मी मनपूर्वक आभार मानतो लक्षांत आपण विजयाकडे जात आहे मागील टर्मला आपण राज्यमंत्री होता काळात आपल्याला कॅबिनेट मंत्री पद मिळत मी भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करायची सुरुवात केली आणि मला असं कधी वाटलं नव्हतं की मी आमदार होईन किंवा चार चार पाच पाच टर्म आमदार होईन राज्यमंत्री होईन पालकमंत्री होईन हे कधी वाटलं नव्हतं आणि मला तेवढी मोठी अपेक्षाही नव्हती पण माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्या नेत्यांनी मला तिथवर नेलं यामध्येही मला समाधान आहे मी आमदार मिळा मी आमदार इथे झालो आपलं शहर उत्तर जाऊ या सगळ्या नागरिकांचा सेवे करण्याची संधी मला मिळवून दिली शक्यतच मी माझं मोठं पण समजतो